नाना पटोले जिल्हाधिकारी कार्यालयावर अ, धानाचे पुंजणे घेऊन शेतकऱ्यांसोबत चाललेले आहेत. आपल्यासोबत बोलण्याकरिता नाना भाऊ आहे. भाऊ, काय सांगाल, काय धानाची पुंजणे घेऊन आपण पुढे चाललेले आहेत नेमके?
हे बघा, परिस्थिती काय झालेली आहे की शंभर टक्के शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि त्याच्यामुळे ही जी काही परिस्थिती झालेली आहे आणि जे सरकार जे काही नुकसानचं जे सर्वे करताय तेही चुकीचे करताय आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठा आक्रोश आहे. शेतकऱ्यांच्या डोळ्याचं अश्रू थांबायला थांबत नाही आणि अशा या परिस्थितीमध्ये जी सरकारने जी थट्टा लावलेली आहे ती थट्टा त्यांनी थांबवावी आणि शेतकऱ्यांना शंभर टक्के नुकसान घोषित करून एक लाख रुपये हेक्टरी मदत करावी ही मागणी आम्ही करतो आहे.
नक्कीच खरं पाहायला गेलं शेतकऱ्यांचे भंडारा जिल्ह्यात पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे आणि हे नुकसान जे आहे याची भरपाई मिळावी यासाठी आता मागणी जोर धरू लागली असून शेतकरी शेतकऱ्यांसह नाना पटोले जे आहेत जिल्हाधिकारी कार्यालयावर आता चाललेले आहेत.
आपल्या परिसरातील अशाच ताज्या व महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेत राहण्याकरिता लोकराज्यचा यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.